राजकारणामध्ये असं एकदम टोकाची भूमिका घेणं योग्य नाही. मला असं वाटतं की बीड हे दुसऱ्या का तिसऱ्या टप्प्यात येत आहे. याचा अर्थ अजून एक महिनाभर आपल्याला निर्णय घेण्याच्यासाठी वेळ आहे. संघटनेमध्ये काम करणाऱ्या अनेकांची इच्छा आहे की लोकसभेला निवडणूक लढवावी. डॉक्टर काळे गेले काही महिन्यापासून जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांशी संपर्क साधतात आणि एकंदर पक्षाला अनुकूल चित्र कसं होईल याची काळजी घेतात. राजकारणामध्ये असं एकदम टोकाची भूमिका घेणं योग्य नाही. मला असं वाटतं की बीड हे दुसऱ्या का तिसऱ्या टप्प्यात येत आहे. याचा अर्थ अजून एक महिनाभर आपल्याला निर्णय घेण्याच्यासाठी वेळ आहे. संघटनेमध्ये काम करणाऱ्या अनेकांची इच्छा आहे की लोकसभेला निवडणूक लढवावी. डॉक्टर काळे गेले काही महिन्यापासून जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांशी संपर्क साधतात आणि एकंदर पक्षाला अनुकूल चित्र कसं होईल याची काळजी घेतात.